तीन संघाचा खेळ खल्लास, या दोन टीमवर अजूनही आहे मोठे संकट. मुंबई इंडियन्स अजूनही जाऊ शकते टॉप चारमधून बाहेर. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल गुजरात टायटन्सने मुंबई इंडियन्सचा पराभव केला आणि गुजरात टायटन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती गेलेली आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये चौथ्या स्थानावरती गेलेली आहे. तर चेन्नई सुपर किंग्स, राजस्थान रॉयल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांचा या I P एलमधून खेळ खलास झालेला आहे. हे तीन संघ या I P एलमधून बाहेर पडले आहेत. तर लखनौ सुपर जायंट्स, कोलकाता नाईट रायडर्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यावरती अजूनही टांगती तलवार लटकलेली आहे. तर मुंबई इंडियन्सचे आता सामने झालेले आहेत बारा. बारा सामन्यामध्ये सात सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चौदा पॉईंट आहेत. तर मुंबई इंडियन्सचे अजून सामने शिल्लक आहेत दोन, एक पंजाब किंग्स विरुद्ध आणि एक दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध, असे त्यांचे दोन सामने आहेत. तर या दोन्ही सामन्यामध्ये जर मुंबई इंडियन्सला चुकून पराभव झाला तर मुंबई इंडियन्स ही आणखी टॉप चारमधून बाहेर होऊ शकते. मुंबई इंडियन्स आणखी टॉप टूमध्ये जाऊ शकते, मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये जाऊ शकते आणि मुंबई इंडियन्स टॉप टूमधून देखील चारमधून देखील बाहेर पडू शकते. असे भरपूर समीकरण या I P एलमध्ये आता आपल्याला पाहायला भेटतील. चे सामना हे आता अकरा मे रोजी पंजाब किंग्स विरुद्ध आणि चौदा मे रोजी दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध, हे दोन्ही सामने मुंबई इंडियन्सला जिंकणे गरजेचे आहे. त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी हे दोन्हीही सामने जिंकावे लागतील. गुजरात टायटन्सला आता तीन सामन्यापैकी एक सामना जिंकायचा आहे. नंतर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला तीन सामन्यापैकी त्यांनाही एक सामना जिंकायचा आहे. हे दोन संघ तर कन्फर्म टॉप चारमध्ये जाऊ शकतात. नंतर पंजाब किंग्सला तीन सामन्यापैकी एक सामना जिंकायचा आहे. मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स, कोलकाता नाईट रायडर्स आणि लखनौ सुपर जायंट्स, लखनौ सुपर जायंट्सना तीन सामन्यापैकी तीन सामने जिंकायचे आहेत. कोलकाता नाईट रायडर्सला देखील तीन सामन्यापैकी तीन सामने जिंकायचे आहेत. दिल्ली कॅपिटल्सला तीन सामन्यापैकी दोन सामने जिंकायचे आहेत. तर दिल्ली कॅपिटल्सचा मुंबई इंडियन्स विरुद्ध एक त्यांचा सामना आहे, तो त्यांना खूप महत्त्वाचा सामना असणार आहे. तर मुंबई इंडियन्स अशा प्रकारे टॉप चारमधून देखील बाहेर पडू शकते. तर असे आहे पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या चार टीमा टॉप चारमध्ये जातील आणि कोणत्या टॉप टू कोणत्या टीमा टॉप टूमध्ये राहतील? मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये जाईल का टॉप टूमध्ये जाईल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.